संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा.
लहान आहात का हो आता? आटपा पटापटा येतील सगळे.
गणपती बाप्पा घरी येणार म्हटल्यावर प्रत्येकाचं घर किती जिवंत होतं ना. सगळ्यांची एक विश लिस्ट तयार असते, यावर्षी बाप्पाकडे काय काय मागायचं.
हे लंबोदरा, ह्या वर्षी हे तेवढं कमी कर.
बाप्पा, प्लीज प्लीज फॉलोअर्स वाढव. तुझे नाही, माझे.
बाप्पा, PlayStation please.
तुझाच प्रसाद आहे. <laughs> शुगर तेवढी सांभाळून घे.
बापरे, किती भक्तांची जबाबदारी आहे बाप्पावर. यातल्या किती जणांची इच्छा बाप्पाकडनं पूर्ण होईल न होईल माहित नाही, पण तू नेहमी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतेस.
काय?
जी दरवर्षी बाप्पाची आमची काळजी घेते तिच्यासाठी छोटंसं गिफ्ट.
सुंदर आहे.
हा, पण तुझ्या इतकं नाही. होय, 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 होय. आ. मोरया!
K R A Jewellers तर्फे सगळ्यांना
गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.